Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्यवसाय मराठी या पेजवर. या ठिकाणी तुम्हाला अगदी वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार बघायलाच नाही, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा मदत करतात. म्हणजे की जर तुम्हाला स्वस्तात साड्या हव्या असतील, विकण्यासाठी हव्या असतील किंवा तुम्हाला घरून एक व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तरी तुम्ही या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. तर हे नाव असणार आहे अजमेरा फॅशन. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तसंच काहीतरी या ठिकाणातून साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, ते म्हणजे की सिल्क साड्या. ते बघूया की किती स्वस्त देतात आणि क्वालिटी कशी देतात. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर ही गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पॅटर्नचे इथे साड्यांचे कलेक्शन काढून ठेवलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता. पहिलं खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी मोराचं प्रिंट आहे आणि त्यावर तुम्हाला स्टोन वर्कचं प्रॉपर काम मिळणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल की नेमकं या ठिकाणी ज्या प्राइस असतात त्या आम्हाला माहिती जर करायची असेल तर कशा करू शकतो. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते लोक तुम्हाला पूर्ण प्रॉपर डिटेल्स देत असतात. आणि सर्वात मेन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन असेल किंवा जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला कॉलमध्ये सुद्धा मराठी बोलणारा व्यक्ती भेटून जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघा खूप सुंदर ब्ल्यू कलर मध्ये आहे. आता लग्नाचा सीझन म्हणजे की जवळजवळ संपण्यात आलेला आहे, पण श्रावण महिना येणार आहे, त्यानंतर आपली रक्षाबंधन येणार आहे. मग रक्षाबंधनचा आपण एक दीड महिना अगोदरच तयारी करत असतो. जर आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आपल्याला एरिया ओळखणं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलेक्शन ठेवणं म्हणजे महत्वाचं आहे. तर ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. जे कलर आहे यामध्ये बनवलेला खूप छान आणि याच्यामध्ये मोराचं पण प्रिंट केलेला आहे. मोठ्या लटकन सोबत तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी कसं असतं ना, सिंगल पीस मिळत नाही. हे लोक जे असतात ते तुम्हाला होलसेलमध्ये डील करत असतात. म्हणून जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे ठिकाण खूप बेस्ट आहे. सूरतमध्ये भरपूर मार्केट आहेत, म्हणजे वेगवेगळ्या नावाने तुम्हाला तुम्ही ऐकले पण असतील, सर्च पण केले असेल, पण अजमेरा फॅशन एवढं बेस्ट आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. जर तुमचा व्यवसाय नवीन असेल, तुम्हाला माहिती नसेल तर ह्या सर्व गोष्टींचं सुद्धा ते लोक तुम्हाला नॉलेज देत असतात. जशी तुम्ही ही साडी बघत आहात, तुम्हाला माहिती नाहीये की ही साडी कितीमध्ये आम्ही सेल करू शकतो, किंवा कस्टमर एखादा म्हणते की ही खूप महाग आहे किंवा आम्हाला नाही आवडली, तर तुम्ही त्याच्यासोबत कसं कन्व्हिन्स करू शकता. ह्या सर्व गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर माहिती पडतात. आणि मेन म्हणजे ह्या गोष्टी शिकायला कोणी आपल्याला सांगणार नाही, तुम्हाला हे लोक शिकवायला सुद्धा सांगतात की तुम्ही कस्टमरसोबत कसं बोलू शकता. जसं ही साडी बघत आहात, खूप सुंदर ऑर्गेन्झा मध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सच्या लाइनिंग पण मिळणार आहे. जर तुम्हाला वाटलं की जरा चला व्यवसाय करायचा आहे पण नेमकं कुठलं प्लॅटफॉर्म शोधायचं, आता सूरत म्हटलं की खूप मोठं म्हणजे एक सिटी शहर आहे, या ठिकाणी प्रॉपर एखादा होलसेल मार्केट आम्हाला कोणी सांगेल का? तर तुम्ही बरेच लोक काय करतात, युट्यूबला असेल, इन्स्टाला असेल, खूप सर्च करत असतात पण प्रॉपरली तुम्हाला मिळत नाही. तर तुम्ही असे व्हिडिओ जे असतात ना त्यांना नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे की अजमेरा फॅशन आपला आहे व्यवसाय मराठी या पेजला जर तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनला जर तुम्ही प्रेस केलं तर नक्की तुम्हाला जे नवीन नवीन अपडेट असतात, नवीन व्हिडिओज येत असतात, तुम्हाला लक्षात येऊन जातील. जसं तुम्ही ही साडी बघत आहात, ऑर्गेन्झा मध्ये आहे, खूप सॉफ्ट आणि सुंदर तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला पाच सहा साड्या दाखवलेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला कलर मिळतील, डिझाईन्स मिळतील. जर तुम्हाला अजून पॅटर्न्स हवे असेल तर तुम्ही पॅटर्न सुद्धा या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, घ्यावं लागतं आपल्याला, बल्क वाईज सेट वाईज घ्यावं लागतं. जसं तुम्हाला एक सॅम्पल म्हणून मी इथे दाखवते, इथे बघू शकता इथे काय आठ पीसचं सेट आहे, इथे सहा पीस सेट आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण जे आहे सेट वाईज सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच आजचा जो व्हिडिओ होता तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.